आपल्या अंगामध्ये ती क्षमता असावी लागते आणि ती निर्माण करावी लागते. ते निवडणुकीच्या माध्यमातून विलासराव देशमुख असतील, एक छोट्या गावचे सरपंच होते, परंतु त्यांना निवडणूक हे माध्यम मिळालं आणि त्या माध्यमातून चाकूरकरांच्या प्रचारामध्ये त्यांचं नेतृत्व पुढं आलं. असंच नेतृत्व आपलं सुद्धा पुढं आलं पाहिजे. निवडणूक ही संधी आहे आणि प्रत्येक वेळेला कमी जास्त अगदी कुणी काय कायमचा शत्रू नसतो. मोहिते पाटील आम्ही काम करत असताना राजकारणामध्ये 30-35 वर्ष शत्रुत्व होतं, पण एका टप्प्यावरती आपल्याला मित्र सुद्धा बनता आलं पाहिजे. ती वेळ काळ आणि तो यावा लागतो आणि तशी वेळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते. फक्त ओळखण्याचं आपल्यामध्ये ती शक्ती किंवा ती क्षमता असली पाहिजे. एवढा एवढा जरी आपल्याला समज आली तर आपल्याला निश्चितपणानं पुढे जाता येईल. इथं संख्या किती आहे त्याला फार महत्व नाही. तुम्ही 10 लोक असू द्या एक जीवाची, फार मोठं काय लागत नाही. 85 वर्षाचे पवार साहेब आहेत. आज जे म्हणत होते घरामध्ये बसा ते म्हातारे दिसायला लागले, त्याने आरशात बघावं. अरे आज पवार साहेब 21 वर्षाचे तरुण वाटतात, वाटतात की नाही? ही ताकद आहे लढण्याची, हे बळ आहे, ही ऊर्जा आहे आणि <clears throat> साहेबांना महाराष्ट्रानं दिली. हे नेतृत्व उद्या निश्चितपणानं राज्याच्या सत्तेवरती बसणार आहे. ज्यावेळी महाराष्ट्राची सत्ता पालट होईल त्यावेळेला देशाची सुद्धा सत्ता पालट होणार आहे. महाराष्ट्रामध्ये ती ऊर्जा आहे आणि महाराष्ट्रामध्ये ती शक्ती आहे. उद्या केंद्रातलं सुद्धा सरकार बदलणार आहे आणि यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जेवढं काम कराल त्यापेक्षाही 2 कासरं ज्यादा काम मला द्या. त्या त्या ठिकाणी बोलवा, फोन करा, सांगा इथं गरज आहे, इथं जावं लागतंय, इथं ही अडचण आहे, इथं तुम्ही असला पाहिजे, आलं पाहिजे, माझा छोट्यातला छोटा कार्यक्रम आहे, तुम्ही या. आणि <clears throat> निश्चितपणानं आपण एकमेकाला जोडून घेऊ. त्या त्या ठिकाणची जी अपूर्णता आहे ती आपण भरत राहू. तुम्ही सगळेजण ताकदीनं लढा, तुमच्यातलं नेतृत्व तयार करा, तुमच्यातला कार्यकर्ता जागा करा आणि वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून कुणी जागिरी घेऊन आलेलं नाही. आणि आयुष्यामध्ये काही काळ असतो, प्रत्येकाला मिळतो, तो त्यांना मिळालेला आहे असं समजू. आणि येणाऱ्या काळामध्ये हा सामान्य माणूस, हा सामान्य कार्यकर्ता, हा राज्यकर्ता आपल्याला बनवायचा आहे आणि यासाठीच या शिबिराचं, या बैठकीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. बैठकीचा दुसरा उद्देश असतो आपण एकत्र यावं, आपली मनं मिळावती, आपण एकत्र बसावं, उठावं, चर्चा करावी आणि चर्चेच्या माध्यमातून आपल्याला समाजातल्या सगळ्या थरामधलं, सगळ्या गावामधलं काय प्रक्रिया आहे ते आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशानं आपण एकत्र येत असतो.
जेव्हा सर्व काही संपलेलं असतं त्यावेळी आदरणीय शरद पवार साहेबांना आठवावं आणि आणखी मला लढायचं आहे असा जे त्यांनी कार्यकर्त्यांना जो मोलाचा सल्ला दिला आहे त्या सल्ल्याचं निश्चित अनुकरण करून मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते तन मन धनाने कामाला लागतील अशी मी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने ग्वाही देतो. आणि मी या ठिकाणी आमंत्रित मुख्य वक्त्यांना, जे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस-शरद पवार पक्षाचे प्रदेशचे प्रवक्ते आहेत आणि संघटक सचिव आहेत, माननीय विकासरावजी लवांडे साहेब.
वसीम, कनेक्ट करा. PR इथून घ्या, इथूनच घ्या. कॉलरला लावा वसीम, माईक, मायक्रो माईक कॉलरला लावा. कॉलरला, कॉलरला.
सर्वांना राम राम.
इथून घ्या. इथून घ्या हो.
सलाम अलैकुम. जय भीम, जय मल्हार, जय सेवालाल, जय बसवण्णा.
भारत
अजून काय? खूप मोठी यादी आहे.
भारत
भवतु सर्व मंगलम, सर्वांचं भलं हो. सगळ्याचा अर्थ एकच आहे आणि एवढं सगळं म्हणल्याशिवाय आपला भारत पूर्ण होत नाही. भारताच्या संविधानाला आणि महाराष्ट्रातल्या शूरवीरांना, महाराष्ट्रातल्या संत आणि समाज सुधारकांना मी विनम्र अभिवादन करतो. आज ज्यांची जयंती आहे, कॉम्रेड भगतसिंग, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या मोहोळ तालुका, मोहोळ विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार संवाद बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते काकासाहेब, या मतदारसंघाचे पक्षाचे निरीक्षक, महाराष्ट्रातील एक आक्रमक आणि संघर्षशील नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जातं ते उत्तमराव जानकर साहेब, पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष ज्यांनी मला निमंत्रित केलं ते विनय कुमार पाटील, महिलांच्या अध्यक्षा संगीता पवार, ज्यांनी अगोदर सुरुवातीला भाषण केले ते महेश माने, तुमचं नाव काय दादा? विलास पाटील. त्यांनी सुद्धा अतिशय सूचना आणि महत्वाचे मुद्दे त्या ठिकाणी मांडले. बाकीचे सगळेच मान्यवर पदाधिकारी इथे आहेत, इच्छुक उमेदवार सुद्धा काही इथे आलेले आहेत. मी विचारलं सहज बसल्या बसल्या अध्यक्षांना की किती इच्छुक आहेत, काहीतरी 20 एक लोक इच्छुक आहेत असं कळालं. त्यातले आपण संख्या काढू, बेकार, बदमाश, गुंड, अपप्रवृत्तीचे लोक अशी यादी काढू. समजा एक 5000 लोकसंख्येचं गाव आहे, 5000 लोकसंख्येच्या गावात बेकार लोक, बदमाश लोक असून असून किती असतील लोक? किती असतील 5000 लोकसंख्येच्या गावात बदमाश लोक? 100, 200, 500. मी म्हणतो 5000 500 लोक जरी बेकार आली, 4500 करतात काय? ज्या वेळेस सज्जन व्यक्ती निष्क्रिय असतो ना, सज्जन व्यक्ती, तेव्हा दुर्जनांचं भाव लक्षात ठेवा. सज्जन निष्क्रिय असतो म्हणून दुर्जन पळत असतो, म्हणून दुर्जनाचा बोलबाला असतो. दुर्जन काहीच नसतो, फक्त तो बोलबाला करत असतो, फटाके लावतो, फ्लेक्स लावतो. सज्जन निष्क्रिय असतो आणि स्वतः स्वतःला सर्टिफिकेट द्यायची आपल्याकडे फार सवय आहे समाजात आपल्या. मी फार सज्जन आहे, मी फार सत्यवादी आहे, जणू काय बाकी सगळे लबाडच म्हणतात ना लोक. प्रत्येकाला असं वाटतं मी फक्त चांगलं आहे, बाकीचे लोक लय बेकार आहेत. तर असं काही नसतं. आपण फक्त स्वतःला स्वतःला सर्टिफिकेट द्यायची सवय लावून घेतलेली असते. आणि कार्यकर्ता जो असतो, कोणाला युवक म्हणतात? इथं पवार साहेबांच्या वयावर चर्चा झाली. युवकाची व्याख्या काय आहे? कोणाला युवक म्हणतात? मला रोज 22-25 वर्षाचे म्हातारे भेटतात, रोज भेटतात. आता इथं सुद्धा दोन चार भेटले मगाशी, 22-25 वर्षाचे म्हातारे, वय 22 आहे पण म्हातारे. जो स्वतःची स्वप्न स्वतःच्या खांद्यावर घेऊन चालतो, जो सकारात्मक विचार करतो, जो मान अपमानाची पर्वा करत नाही, जो संघर्षाला सदैव तयार असतो, जो लोकोपयोगी पडू शकतो, जो सदैव सकारात्मक विचार करून लढायला तयार असतो, त्याला युवक म्हणतात. वय त्याचं काही का असेना. इथं टोपीवाले बसलेले जे 50च्या पुढचे, 60च्या पुढचे काही 10-12 लोक दिसतात, हे माझ्या दृष्टीने युवक आहेत. इथे येऊन तुम्ही भाषण केलं, तुमचं वय महत्वाचं नाही, मला तुम्ही 25 वर्षाचे वाटतं. अन्याय सहन करत नाही तरुण माणूस. भगतसिंग किती वर्ष फासावर गेले? आज भगतसिंगांचा जन्मदिन आहे ना, किती वर्ष फासाला गेले? हा, ते तरी माहिती की नाही? भगतसिंग फासावर किती वर्षी गेले?
म्हणून.
पवार साहेबांच्या बरोबर राहायचं. ही छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून आपल्याला शिकवण आहे, दिल्ली पुढे कधी झुकायचं नाही. हे अजितदादा मित्रमंडळ, ज्याला गुलाबी गँग सध्या म्हणतात, हे दिल्ली पुढे झुकलेली माणसं आहे. झुकलेली माणसं काय करणार नाही आता, बरं का. आणि आता अजितदादांना स्वतःचं डोकं चालवायची गरज नाही राहिली. त्यांनी 200 कोटीची एक एजन्सी नेमली, सल्लागार एजन्सी, त्याला PR agency म्हणतात, दिल्लीची. आता ते सांगतील तसे कपडे घालायचे, ते सांगतील तसे त्यांच्या गाड्याचे कलर सुद्धा ते गुलाबी कलर केलं, गुलाबी गँग अक्षरशः गुलाबी गँग. हे आता स्वतःचं डोकं चालू शकत नाही. या देशाचे पंतप्रधान रोज खोटं बोलतात. हा 75 वर्षातला पहिला पंतप्रधान. माझे त्यांचं काय वागणं नाही बरं का, पण मी भारताचा नागरिक आहे. नागरिक म्हणून माझ्या देशाचा पंतप्रधान जर मला खोटं बोलत असेल रोज, तर नागरिक म्हणून मी या देशाचा मालक आहे. भारताचा नागरिक आहे. त्या तिजोरीची राखण करायला, त्या पैशाची विल्हेवाट लावायला आपण तिथं कारभारी नेमलेले आहेत. आणि अजित दादा म्हणतात, मी याला एवढे कोटी दिले, तेवढे कोटी दिले. दादा, ते तुमचे घरचे पैसे नाही ते. आणि डीपीडीसीचे पैसे वाटणं म्हणजे नेतृत्व करणे असं नाही, ते कुणी वाटू शकतं, त्याला काय. पाचवीतल्या पोराला सांगितलं कलेक्टर ऑफिसला बसायला पैसे गावागाव, ते वाटायचं नाही का? आणि माझा चुलता जर एवढा मोठा असता, मी गळ्यात फोटो लावून फिरलो असतो. आणि आता मगरीची सुरुवात, माझं चुकलं, आता मी सुनेत्रा वहिनींना सुप्रियाताईंच्या विरोधात उभं नव्हतं करायला पाहिजे. मी काल काय म्हणले, पवार साहेबांच्या मी डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही. हे मगरीचे असू आहेत बरं का, सहानुभूती मिळवण्याचा प्रकार आहे. बारामतीत त्यांना निवडणूक जड आहे, लक्षात ठेवा. बारामतीत त्यांना निवडणूक सोपी नाही, म्हणून त्यांनी मध्ये टिचकी मारून बघितली, मी आता उभाच राहत नाही लोकांची सहानुभूती मिळवायला. आणि आता पवार साहेबांच्या बाजूने आता बोलायचं चाललंय, रोज दणका, रोज माफी मागतात. सावरकरांनी एवढ्या माफी नसतं मागितले, एवढे माफी मागायला. पण ही माफी मागून प्रश्न सुटत नाही ना. गद्दारी केली महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी बघितली. बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असो, पवार साहेबांचा पक्ष असो, ह्या दिल्लीश्वरांनी हा महाराष्ट्र आणि मराठी माणूस आणि महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम केलंय, पायदळी तुडवण्याचं काम केलंय. मोहोळच्या जनतेने आता हे स्वाभिमान विसरलं नाही पाहिजे. उमेदवार जरी 20 इच्छुक असले, पवार साहेब देतील तो उमेदवार. त्याच्या नाही. काय परिस्थिती आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांची, काय परिस्थिती आज कांदा उत्पादकांची, सगळ्या शेतकऱ्यांच्या मालाला कुठेही बाजार नाही. शेतकरी त्या ठिकाणी आज पूर्ण अडचणीत आहे. शेतकऱ्यांना कुणी वाली नाही. काहीतरी योजना काढतायत, निवडणुकीच्या तोंडावर आमिष दाखवतात. लाडकी बहीण योजना काढून आपल्या महिलांना दिशाभूल करण्याचे काम चाललंय. लाडकी बहीण योजना काय हरकत नाही. आपण महाराष्ट्रात आता 8-8.5 लाख कोटी कर्ज झालंय अजित दादा.
तर 8.5 लाख कर्जाची जबाबदारी पण तुम्ही घ्या महायुतीने. हे कोण फेडणार आहे कर्ज महाराष्ट्राचं? आणि या महिलांना सुरक्षिततेची गरज आहे. तुम्ही रोज पेपर उघडा, रोज व्हॉट्सअप सोशल मीडिया उघडा, रोज कुठे ना कुठे मुलीवर अत्याचार झाला, महिलेवर अत्याचार झाला, रोज बातम्यात. आपल्या आया बहिणी सुरक्षित नाहीयेत मित्रांनो, लक्षात ठेवा. शेतकरी सुरक्षित नाहीये, युवकांच्या हाताला, बेरोजगारांना काम नाहीये. या बेरोजगारांच्या हाताला काम देणारा आपला पक्ष या ठिकाणी पुढे जाऊन आजचे सगळे महाराष्ट्रातले उद्योग व्यवसाय गुजरातला पाठवण्याचं काम चाललंय. अनेक प्रश्न इथं सांगता येतील. आपल्या महापुरुषांचा अपमान करण्याचं काम चाललंय या मनुवादी लोकांचं, या अनाजी पंताची पिलावळ. तुम्हाला अमोल कोल्हे यांचा स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिका पाहिली तुम्ही? ती मालिका बघायच्या आणि तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का? खरं सांगा, ती मालिका आल्या तुम्हाला काय अनाजी पंत संभाजीराजांना हत्तीच्या पायाखाली तोडवला. ही अनाजी पंताची पिलावळ बसवण्णापासून आहे. महात्मा बसवेश्वरांना त्रास देणारी हीच पिलावळ होती. नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वरांना, तुकाराम महाराजांना, सावता माळी असतील, सगळ्या संतांना, सगळ्या समाज सुधारकांना, छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला महात्मा फुल्यांना त्रास देणारे, सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण चिखल मारणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म स्वीकारायला लावणारे, कलबुर्गी पानसरे आणि यांची हत्या करणारे, दाभोळकरांची हत्या करणारी हीच पिलावळ होती. ही अनाजी पंताची पिलावळ आजही जिवंत आहे. हे नवीन रूपात आहे, नवीन शरीराने आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, या अनाजी पंताच्या पिलावळीचा पराभव करायचा आहे, मनुवाद्यांचा पराभव करायचा आहे. आपला वारकरी संप्रदायाची आपण माणसं आहोत, महानुभाव पंथाची चक्रधर स्वामींच्या विचाराची माणसं आहोत, बसवण्णांच्या विचाराची माणसं आहोत आपण. आदरणीय पवार साहेब असतील, शिवशाहू फुले आंबेडकर असतील, या विचाराला पुढे घेऊन जाण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी कंबर कसावी आणि मोहोळचा 15 ऑगस्ट साजरा करण्यासाठी मला पुन्हा आपण निमंत्रित करावं. आज या ठिकाणी मला जे आपण बोलवलं, जो सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार.
आजच्या या संवाद बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय विकासजी लवंडे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बळीराम काका साठे साहेब, उत्तमरावजी जानकर साहेब, सर्व पत्रकार बंधू आणि आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. अल्पपराची सोय केलेली आहे सर्वांनी.
हे नंतर तुम्हाला सगळ्यांना 100 एक पुस्तकं आता तुम्हाला 4 जाऊ.